रामकृष्ण हरी. मित्रांनो, नामा म्हणे या नामदेव महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला पहिला अभंग आज आपण पाहणार आहोत. अतिशय गोड अभंग आहे, तुम्ही सगळ्यांनी ऐकलेला आहे, तुम्हाला आवडणारा पण आहे. पहिल्यांदा अभंग मी तुम्हाला सांगतो, त्याच्यानंतर त्याचं भावार्थ सांगतो काय म्हणायचं अभंग, आणि त्याच्यानंतर त्याचं निरूपण तुम्हाला मी करणार. अशा पद्धतीने आपण प्रत्येक अभंगाचं निरूपण करूया. अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, मन माझे केशवा काबा न सांग पंढरी राया काय करू याशी, का रूप ध्यानाशी न ये तुझे. कीर्तनाशी बैसता निद्रे नागविले, मन माझे गुंतले विषय सुखा. हरिदास गर्जती हरिनामाच्या कीर्ती, न ये माझ्या चित्ती नामा म्हणा. संत नामदेव महाराज भगवंताला उद्देशून विचारतात की हे देवा, तुझे नाव अमृतापेक्षाही गोड आहे, तरी माझे मन तुझं नाव घ्यायला का धजत नाही, का घेत नाहीत? हे पंढरीनाथा, ध्यानामध्ये तुझे रूप दिसत नाही, मी त्यासाठी काय करू? कीर्तन ऐकण्यासाठी बसलो तर मला झोप येते, माझे मन संसाराच्या इतर सुखामध्ये अडकून राहते, कीर्तनात लक्ष लागत नाही. कीर्तनकार हरीच्या नामाचा मोठमोठ्याने गजर करतात, पण माझ्या चित्तामध्ये मात्र भगवंताचं नाम येत नाही, असं नामदेव महाराज म्हणतात. म्हणजे त्या अभंगाचा अर्थ तुम्हाला समजून जाईल. नामदेव महाराज लोकांच्या कल्याणासाठी स्वतःचं उदाहरण दिलं त्यांनी. आता नामदेव महाराज तर श्रेष्ठ भक्त होते, नामस्मरणात अखंड बुडालेले असेल, पण त्यांनी मुद्दाम स्वतःवर घेतलेलं, लोकांना नाव ठेवलं, माझं मन लागत नाही असं उदाहरण त्यांनी दिलं. की स्वतःचं उदाहरण भक्ती मार्गामध्ये काय अडथळे येतात त्याची माहिती त्यांनी दिलेली आहे. की नामस्मरण करावं हे सगळ्यांना पटतं, पण ते करताना काय होतं की जीव हे करायला नको म्हणतो, त्याला आराम पाहिजे, टिंगलटावाळी पाहिजे. नामस्मरण देवाचं करायचं म्हणलं की लोकांना खूप कंटाळा येतो, नाही का? कोणत्याही आठवणींपेक्षा परमेश्वराची आठवण काढणं हे नामस्मरण करणं जास्त गोडी असणारं आनंददायी आहे. फक्त जुन्या कुठल्या तरी उकळ्या पाकळ्या काढायच्या, कोणाची तरी आठवण काढायची, मला त्याने असा त्रास दिला, त्याने असे माझे पैसे बुडवले, या अशा गोष्टी आठवत बसण्यापेक्षा परमेश्वराचं नामस्मरण आठवणं, परमेश्वराचं नाव आठवणं, त्याच्या लीला आठवणं, त्याच्या गोष्टी आठवणं हे जास्त आनंददायी आहे. पण आपल्याला काय होतं की गप्पा मारणं, TV पाहणं, पिकनिकला जाणं ह्याच्यामध्ये जास्त आनंद वाटतो. कारण जीव काय हा विषय सुखांचा भोगता आहे. म्हणजे डोळ्यांनी चांगलं पाहायला आवडतं, कानाने चांगलं ऐकायला आवडतं, नाही का? बोलताना टिंगलटवाळ करताना जास्त आनंद वाटतो.
पण आणि या गोष्टी आनंद देणाऱ्या नाहीत. भगवंताचं नाव घेण्याची इच्छा होणं आणि नामस्मरण घडणे, भगवंताचं नामस्मरण करण्याची इच्छा होणं, नामस्मरण केलं जाणं हे तुमच्या पूर्वायुष्यात चांगलं कर्म असेल तरच घडतं. परमेश्वराचे नामस्मरण जाणीवपूर्वक करणं आणि शेवटी त्याच्या चरणी विलीन होणं ही प्रत्येकाची इच्छा असली पाहिजे. किंवा तुम्हाला काय व्हावं अपेक्षा राहिली तर काही नाही, भगवंताचं दर्शन व्हावं, मृत्यूसमयी त्याचं रूप दर्शन व्हावं आणि परमेश्वरामध्ये माझा देह आत्मा विलीन व्हावा, अशी प्रत्येकाने इच्छा आपली शेवटची ठेवली पाहिजे. परंतु पूर्व संचितामुळं या अशा इच्छा होत नाही. माणूस काय म्हणतो, नाही मला मरण्यापूर्वी नातवाचं लग्नच पाहायचं, मला मरण्यापूर्वी मला मुलीचं तोंडच पाहायचं, याच्यामध्ये त्याचा जीव गुंतून जातो. म्हणजे मरण्यापूर्वी मला परमेश्वराचं दर्शन व्हावं ही इच्छा आपल्या मनामध्ये होत नाही. एकनाथ महाराज सांगतात ते, येऊन या नरदेहास अविकळ याचा असे जास, जो नुच्चारी हरिनामासी पाप त्यासी खतेले. पुरले लोहा माती खाय, ते उपयोगा नय वाया जाय, तैसे नामे विन वाचा पाहे वृथा जाय सर्वथा. उरलेलं लोखंड जसं माती खाऊन टाकतं, ज्याचा वापर होत नाही ते नष्ट होतं, तसं जर तुम्ही जिभेचा वापर नामस्मरणासाठी केला नाही तर तुमचं अख्खं आयुष्य वाया गेल्यासारखं होतं. नामदेव महाराज पंढरीनाथालाच विचारतात या अभंगामध्ये की देवा मन लागावं, परमेश्वराचं नामस्मरण करावं, परमेश्वराच्यासाठी ते मन लागणं गरजेचं आहे, देवाचं स्मरण व्हावं, त्याच्या रूपामध्ये भगवंताचं दर्शन व्हावं, तर यासाठी मी काय करू? सामान्य माणसाचा प्रश्न, मला नामस्मरण करायचं मनच लागत, भगवंताचं दर्शन व्हावं अशी माझी खूप इच्छा आहे, पण मी त्यासाठी काय करू, नाही का? मग नामदेव महाराज उत्तर देतात की ध्यानामध्ये परमेश्वर येण्यासाठी मनात कोणतेही विषय असता कामा नये, राग नसावा, लोभ नसावा, कुठल्या तरी जुन्या गोष्टीची आठवण नसावी, मन एकदम शांत पाहिजे. परमेश्वर नामस्मरण करायचं म्हणजे आता फक्त परमेश्वराचीच ओढ वाटली पाहिजे. पण नॉर्मली काय होतं सामान्य माणसाला की आपण जेव्हा जपमाळ घ्यायला घेतो, जप करायला सुरुवात करतो किंवा ध्यान लावण्याचा प्रयत्न करतो, मनामध्ये दुसरेच कुठल्या तरी विचार, मनवैरी सगळ्यात जास्त, म्हणजे क्षणात ते कुठं जाईल आणि कुठला विषय मनामध्ये येईल याचं काही सांगता येत नाही. मग आता परमेश्वराचं मन नाव घ्यायचं तर मन एकाग्र झालं पाहिजे, नाही का? म्हणून तर नामदेव महाराज भगवंताला हा प्रश्न विचारून सामान्य माणसाचा दोषांवर बोट ठेवताचा प्रयत्न करतात.
तर देवदर्शन करताना, जप करताना जर परमेश्वरामध्ये मन रमलेलं नसेल तर ते सगळं वाया जात. आपण जप तर करतो, ओम नमो भगवते वासुदेव, ओम नमो भगवते वासुदेव, मन कुठंतरी गुंतलेलं असतं. मंदिरात तर जातो, पण दर्शन घेता घेता घरात बाई आता गेल्या गेल्या स्वयंपाक करायचा, नाही मग ते असंच झालं, सुनबाईने तसंच केलं, असे जर मनामध्ये विचार येत असतील तर त्या दर्शनाचा सुद्धा काही उपयोग होत नाही. एकनाथ महाराजसुद्धा भगवंताच्या मुखातून आपल्याला सांगतात, ते भगवंत सांगतात ते एकनाथ भागवतामध्ये उद्धवाला, माझी कथा माझे नाम सकळ पातका करी भस्म, हेच चित्तशुद्धीचे वर्म अतिसुगम उद्धवा. म्हणजे काय करायचं, परमेश्वराच्या कथा ऐकायच्या, परमेश्वराच्या कथा पाहायच्या, परमेश्वराच्या कथांवरच बोलायचं. गप्पा मारताना श्रीकृष्णाची कथा, देवाची कथा आपण एखाद्या एकमेकाला सांगा, म्हणजे मन दुसरीकडे गुंतत नाही. आपल्याला आपाप ते बोलून बोलून काय असतं की मनी वसे ते स्वप्ने दिसे, जे सतत बोलतो तेच आपल्या मनामध्ये आपाप यायला लागतं. म्हणून नेहमी बोलताना परमेश्वराबद्दलच बोलायचं, म्हणजे मन आपाप परमेश्वराकडं हळूहळू गुंतायला लागतं. नाना योग याग वेदाध्ययन करिता पवित्र नव्हे मन. तुम्ही योग योग केले, वेदा पुस्तक वाचले, पोथ्या वाचल्या, म्हणून मन काही तुमचं पवित्र होत नाही. हे करिता हरिकथा श्रवण होय अंतःकरण पुनीत. तुम्ही जेव्हा परमेश्वराच्या कथा ऐकता, प्रवचन ऐकता, कीर्तन ऐकता, तेव्हाच तुमचं मन काय होतं, पवित्र होतं. नामदेव महाराज तिसऱ्या कडव्यामध्ये पुन्हा एकदा मनुष्याचे दोष दाखवतात. ते सांगतात की भगवंता कीर्तनाला मी बसलो ऐकायला तर काय होतं, मला खूप झोप येते, माझं मन विषय सुखामध्ये अडकलेलं राहत. आता भगवंताची पूजा, कथा, श्रवण याविषयी कंटाळा असला की माणसाला झोप येते. पण काय होतं, घरातले लोक नावं ठेवतात, शेजारी पाहिजे म्हणतात आता वय झालं तरी तुम्ही कुठं जरा मंदिरात जात जा, नाही का, मग हा म्हातारा नाईलाजाने मंदिरात जाऊन बसून त्याचं मन लागतच. आता मन कसं लागेल, तर पूर्वापारापासून कधी सवयच नाही देवाचं नाव घ्यायची, तर अचानक वय झालं म्हणून तुम्हाला देवाकडे मन लागणार नाही. <clears throat> त्याच्यासाठी तरुणपणापासून भगवंताच्या नामस्मरणाची सवय असणं गरजेचं आहे, परमेश्वराबद्दल ओढ असणं गरजेचं आहे. म्हातारे झाले म्हणून देवाचं तुम्हाला काही करता येईल असं अजिबात नाही. गोडी वाटत नाही. गप्पा मारण्यात, टिंगलटावळी करण्यात, TV पाहण्यात जो आनंद वाटतो तो परमेश्वराचं नामस्मरण करण्यामध्ये माणसाला वाटत नाही.
मग आता भगवंताचं प्रवचन कीर्तन ऐकायचं, त्याचं रूप डोळ्यासमोर आणायचं, यात कल्याण आहे हे सगळं समजतं, पण तसं करायला इच्छा होत नाही. म्हणून इंद्रियाचे लाड पुरवण्यापेक्षा भगवंताचं मन एकाग्र केलं तर शेवटी मोक्षप्राप्ती तुम्हालाच मिळणार आहे. म्हणून जाणीवपूर्वक कीर्तनाला जायचं, जाणीवपूर्वक प्रवचनाला जायचं, जाणीवपूर्वक भगवंत. आता तुम्हाला कंटाळा येतो, तुमच्याकडं TV आहे, मोबाईल आहे, श्रीकृष्ण सिरियल काढा, पाहत बसा. रोज एक श्रीकृष्णाचा एक भाग पाहायचा. श्रीकृष्णाच्यावर 10-12 सिरियल आहेत. एक पाहून झाली की दुसऱ्या सिरियलला सुरू करा. वेगवेगळ्या कथा पाहायला मिळतात. श्रीकृष्ण आहे, जय श्रीकृष्ण आहे, नाही का, <clears throat> नंतर देवकीनंदन आहे, नाही का, त्याच्यानंतर यशोदा का नंदलाला म्हणून सिरियल आहे. खूप सुंदर आहे, सगळ्या श्रीकृष्ण कथाच आहेत, खूप सुंदर. त्याच्यामुळे तुम्ही ते एक एक कथा पाहत जर सिरियल पाहत गेला तर अख्खं आयुष्य निघून जाईल. भगवान श्रीकृष्ण उद्धवाला सांगतात, या लागी विषयांचे धान सांडून करावे माझे भजन, माझ्या भावना मन सावधान राखावे. नामदेव महाराज शेवटीच्या ओळीमध्ये सांगतात की हरिदास म्हणजे कीर्तन करणारे हरिनामाचे महत्त्व वारंवार मोठ्याने सांगतात, पण मला मात्र ते समजत नाही. आता मन जर कीर्तनात नसेल तर तो कीर्तनकार काय सांगतो याच्याकडं आपलं अजिबात लक्ष नसतं, लक्ष कुठंतरी दुसरीकडेच गुंतलेलं असतं. खूप वेळा असतात आपण पूजा करतो पण कधी पूजा झाली समजत नाही, पोथी तर वाचतो पण मन त्याच्यामध्ये नसतं. तसं कीर्तनाला गेलं, प्रवचनाला गेलं, मन दुसरीकडेच गुंतलेलं असतं. <clears throat> आणि मग आपण जे काय ऐकलं ते देवळातच ठेवतो आणि घरी निघून येतो. आपला संसार पुन्हा पहिल्यासारखा चालू होतो. कोणी किती सांगितले तरी मी नामस्मरण करणार नाही, दान धर्म करणार नाही, लोकांचा द्वेष करणार, निंदा करणार, मला जीवनात आनंद हवा तसाच मी घेणार. आणि मग परमेश्वराची अनुभूती कशी काय येणार, नाही का. <clears throat> परमेश्वरचा दिसावा वाटतो, परमेश्वराचं दर्शन व्हावं असं वाटतं, पण या मी गोष्टी करणारच नाही म्हटलं तुम्हाला कसं काय नाही का. तर तुम्हाला जर परमेश्वराचं दर्शन हवं असेल, परमेश्वराची अनुभूती हवी असेल तर प्रत्येकाने जाणीवपूर्वक परमेश्वराच्या नामस्मरणासाठी प्रयत्न केला पाहिजे. तुकाराम महाराज सुद्धा एका अभंगात सांगतात, भवसागर तरता कारे करीत असे चिंता, पैल उभा दाता कटी कर ठेवून. भवसागर म्हणजे का आपला संसार हा पार करताना तू चिंता कशाला करतो? भवसागराच्या पलीकडं कमरेवर हात ठेवून विठ्ठल उभा आहे, त्याचे पायी घाला मिठी मोड नेही जगजेठी, भावा एकासाठी खांदा वाहे आपुला.
हे तुम्हाला या संसारातून तरून जायचं असेल, मृत्यूसमय भगवंताचं दर्शन हवं असेल, मोक्ष हवा असेल, <clears throat> जीवनामध्ये हृदयामध्ये खरा आनंद ज्याला म्हणतो सच्चिदानंद, तो हवा असेल तर तुम्हाला परमेश्वराचं नामस्मरण करायचं. नामस्मरणाला गोडी वाटावी, लक्ष लागावं, परमेश्वराच्या कथा ऐकायच्या, परमेश्वराच्या कथाच बोलायच्या, परमेश्वराच्या कथाच आपल्या हृदयामध्ये साठवायच्या. मग आपल्या मनामध्ये आपण परमेश्वराबद्दल एक रूप तयार व्हायला लागतं. आणि मग तुम्ही पहा, श्रीकृष्ण सिरियल पहा, तुम्हाला रात्री स्वप्नात श्रीकृष्णच येईल. तुम्ही भूताची सिरियल पहा, रात्री स्वप्नात तुमच्या भूतच येईल. तुम्ही टीव्हीवरचे घाणेरडे ते सिरियल पाहत बसल्या, भांडणं विलन विलन, तेच तुम्हाला प्रत्येकावर संशय येतो, मन दुःखी होऊन जातं. म्हणून तुम्हाला जर आनंद जीवनात पाहिजे असेल तर परमेश्वराचं नामस्मरण करा, परमेश्वराच्या कथा ऐका, परमेश्वराच्या बद्दलच नेहमी बोलायला सुरुवात करा. तर आज आपण इथं थांबूया. आज पहिल्या भागाचं तुम्ही जोरदार स्वागत करावं अशी इच्छा आहे. माझ्या या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हा जो भाग आहे हा जाणीवपूर्वक तुम्ही इतरांनासुद्धा शेअर करा. रामकृष्ण.